महन्मयी कृष्णाजी माऊली जायखेडकर यांच्या कृपा आशीर्वादाने गेल्या 50 वर्षांपासून सातपुड्याच्या पायथ्यापासून ब्रह्मगिरीपर्यंत सुरू असलेल्या पायी दिंडी परंपरेनुसार हरिभक्तपरायण श्रद्धास्थान यशोदा अक्का जायखेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली निघालेली पायदिंडी आज मंदाणे येथून दाऊळ, दोंडाईचा, मालपूर मार्गे वैंदाणे येथे मुक्कामी पोहोचली. संध्याकाळी हरिपाठ व कीर्तन सोहळा संपन्न होणार असून सकाळी दिंडी जायखेडा मार्गे त्र्यंबकेश्वरकडे प्रस्थान करणार आहे. त्र्यंबकेश्वर येथे तब्बल 5000 हरिभक्तपरायण मंडळी सहभागी होणार असून 14 जानेवारी रोजी ब्रह्मगिरीच्या पायथ्याशी निवृत्तीनाथ महाराजांचे दर्शन घेण्यात येणार असल्याची माहिती हरिभक्त परायण दामोदर विठ्ठल अहिरे यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना दिली. मालपूर बसस्थानकापासून दिंडीचे भव्य स्वागत करण्यात आले. त्यानंतर दिंडीतील भक्तांनी गोमाता प्रेमी दामोदर अहिरे यांच्या निवासस्थानी चहापान करून वैंदाणेकडे प्रस्थान केले.